आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण थकीत वेतनाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अशी माहिती एका महत्त्वाच्या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिक्षण संचालनालयाचं हे पत्र आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं. राज्यातल्या शिक्षण विभागातल्या अत्यंत महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना हे पाठवलेलं पत्र शालार्थ प्रणालीतल्या थकीत देयकांच्या संदर्भातलं आहे. नेमकं पत्र काय आहे, पत्रामध्ये कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्याची माहिती आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्राचा विषय आहे शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत आणि पाच महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक एक अन्वये सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. तथापि सध्या शालार्थ वेतन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे शाळांना थकीत देयके ऑनलाईन सादर करणे शक्य नाही. तसेच शालार्थ प्रणाली बंद असल्याने थकीत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यास किमान एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याबाबत संदर्भ क्रमांक दोन व संदर्भ क्रमांक तीन अन्वये विनंती करण्यात आलेली आहे. तसेच काही वेतन पथक माध्यमिक कार्यालयाकडूनही शालार्थ प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ मिळण्याबाबत विनंती केलेली आहे. उपरोक्त वस्तुस्थितीचा विचार करता डी डी ओ एक मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही याची नोंद घ्यावी असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ या अनुषंगाने हे पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.